मामी रोज साप पकडतोय, लगेच लक्षात येतोय.
हे
मी सभागतनं माघारी घालवलं. कशात गेला आता?
अहो, काल तुम्हाला सांगितलं, ही बोगदा नाही का?
हा.
त्या दोन डोंगरामधलं बोगदा.
या बोधग्यापाशी या म्हणतात.
बरं, आता हे बघा, तुम्हाला मी सांगते, तो त्या सगळ्यात गेलाय. तिकडनं येऊन गेला, त्या सगळ्यात तिथंच आहे बघा. आणि तिथनं काय बाहेर अजून निघाला नाही.
झाला.
नाही.
नाव काय मामा तुमचा? बबन नलवडे म्हणून आहेत मित्रांनो. इथं साप धरलेले आहेत, तरी मामाने आम्हाला घुमवले. एक बोधगा आहे आमच्याकडे, त्यामुळे जम्पिंग होत आहे. आणि नागपंचमीच्या सर्व फॉलोवरांना शुभेच्छा. आणि सर्पमित्रांच्यासाठी आणि सापांच्यासाठी,
मी आतमध्ये उभा राहू का तिथं?
तिकडे तिकडे उभा.
हा आज जावा तुम्ही, सर्पमित्रांच्यासाठी आणि सापांच्यासाठी हा दिवस सगळ्यात लाख मोलाचा आहे. जर जवळ या क्लोज. सर्पमित्रांच्यासाठी आणि सापांच्यासाठी हा लाख मोलाचा दिवस आहे. आणि साप हा अन्नसाखळीतला महत्वाचा घटक असल्यामुळे त्याला वाचवणं जरुरीच आहे. श्रद्धा आपल्या सोबत आहे. आणि हा साप कोणता तो बघावा आणि शेवटपर्यंत रेस्क्यू बघा. लागाय जरा.
ह्या इथं बसलो.
काल आला आला आणि गेला गेला.
काल होतं, बसलो होतं.
अहो, आता पण इथनं बघा, तिकडं मागं गेला.
आता इथं त्या त्या कोपऱ्यात बसलो होतं.
इथं कागद पण धरायला आला.
हा, काढायला लागतंय काय?
काढलेलं बरंच आहे.
सगळं रचून ठेवलाय सा. थांब बाई, तुला काढून देते. थांबा थांबा मामा, ते तुम्हाला उचलणार नाही. श्रद्धा, तू इकडे ये जरा. व्हिडिओ, तू इकडे ये जरा बाळा, एक मिनिट. सिच्युएशन तर ते तुला लोडच करणार.
लागल.
कॉलवर एकदम अचानक आगळगाव होता. आगळगावमध्ये मावशी तिकडे लक्ष ठेवा,
हा हा, इथं लक्ष त्या काळ्या ह्याच्यात बाहेर गेलाय.
तिथे लक्ष ठेवा,
तिथं मामा, तिथं थांबा तुम्ही, तिथं तिथं.
तिकडे लक्ष ठेवा.
आहे का हो?
नाही काढायला ते
उभा राहा,
कशाचं घर आहे हे? भारी आहे हो.
काय कोणी दिसत नाही तिकडं. सिच्युएशन हे सगळं मोठं आहे ना काय?
लांबडाय चांगलं असं.
लय मोठा आहे अहो, चांगला लय मोठा आहे.
हा.
बसलाय ना.
आणि म्हणलं का नाही, ते हाय ती जाणार नाही,
वीट आहे ती.
हा ते काय बघ,
कारण ती बाहेर आलंच नाही.
काय का?
हम्म.
ए पोराला घेऊन तू तिकडे जाऊ,
पलीकडे यायला लागतंय बाळा. अगा या.
इकडे इकडेच यायचं मग.
अरे रामा
हळूच हळूच जावा. मला अजून डोळं नाही.
बाळा, तू करणार ना रेस्क्यू? एक पाय पलीकडे ठेवायला लागतो, सापापाशी क्रिटिकल आहे, त्याला पलीकडे जाऊन द्यायचं नाही.
ते उचलायचं का मग?
हा तिथंच दगड आहे, चौकात जाते, खाली उतर आधी, पाय ठेव. आणि मामाने, मामा इथं जातो खाली, तिथं मग खाली ठेव पाय तो.
कुठला दगड उचलाय
आणि आज श्रद्धानं बूट काय नाही, ते चाप फिप काय नाही, तू काय काळजी करू नको बाळा.
बाळा खाली पाय ठेव, काय नाही तिथं.
हा आणि मित्रांनो, नागपंचमीचा आजोबांचा कारभार बघा, रेडी बांधत्यात इथं.
आले आता बांधायचं काय आता
आजोबानच दगड काढल्यावर साप दिसला. सावकाश काढ, गडबड करू नको बाळा.
आहे का? दिसला का तुला?
हाय ते सुट्टी देत नाही.
दगडच खाली आहे ना.
लाव ताकात, तिथंच धर श्रद्धा. बाळा तू पलीकडला आधी इकडं आण. ठीक, पलीकडला एक दगड काढ आधी. हा सावकाश तो आधी काढ, त्याच्यावर सोडू नको.
शिस्तीत उचल, पाया बियावर तुझ्या लाग.
हा त्याला टच झाला की तो भेटतोय, त्याला धोका वाटला की त्याला काढ आधी बाजूला. किती जागा सेफ ठेवलाय बघ.
पायावर पडेल बाळा आमचा इथे तुझ्या.
नाही
तोंड कुठे आहे त्याचं? तिकडे आहे का?
खतरनाक. कुठं आता तूच तू बघ, पण कुठं चालला तर पकडायचा आहे तिथंच तुला.
काय चाललाय तो?
हो घालून ठेव त्याच्यात.
हात चाल.
श्रद्धाच मित्रांनो जबरदस्त रेस्क्यू आहे. आगळगाव येते आणि सुंदररित्या.
काढला की ग बा.
आता आजोबाला दगड काढायला लाव. आजोबा काढा दगड, येऊन दे.
इकडं आला.
तिकडली मागची
कुणीकडं आला येऊन दे तिकडं. सुंदर असा नाग आहे मित्रांनो,
चालू पुढं.
पुढं जाऊन देत नाही श्रद्धा, त्याला जरा स्टिक दे. एकच मिनिट, इकडे येत नाही बाळा, आता येईल तो उलटा.
एक मिनिट, मी वर येतो.
छान असं मित्रांनो
होय.
न्यूरोटॉक्सिक विषारी आहे.
थांबा विजू.
मोबाईल नाही आणला.
थांबा एक मिनिट.
वरते काय?
असं पकडा आडवा व्हिडिओ होते.
छान असा गुलाब आहे मित्रांनो. नलवडे मामाने कचरा किती रचून ठेवलेला आहे. इथं जनावर बांधली जातात आणि सुंदररित्या श्रद्धानं त्याला पकडलेला आहे.
तू वडून बाहेर निघत आहे, तुझ्या हातात थोडंच राहिलं.
आता श्रद्धा कशी तिनं आता कसं करायचं सांगा, काय करते आता आपण बघत बसायचं, काय करायचं.
ते बाहेर निघाल तिकडे.
ती नलवडे मामा अगं तिकडचा दगडी
थांबाशी मी दगड उचलू काय?
तुम्ही नको.
ते बाहेर जाते खायला फडक करते काय?
हम्म.
जरा इकडे
ओ, मोबाईल आहे हो तुमचा.
हो, ठीक आहे.
त्याच्यात
तिच्याकडे जायचं मोबाईल.
खूप करते आता बघा कसं आहे फुसकारा मित्रांनो. सुंदर असा बेबी कोबरा आहे, ज्याला मोठा कोबरा आहे.
हा, बेबी कोबरा नाही, बेबी कोबऱ्याची आई आहे.
बेबी कोबऱ्याची आई आहे. टच कर इकडे मग.
बाटली लागते का तुम्हाला आता?
आणि भरणी लागणार किती आहे. सुंदर असा बेबी कोबरा. श्रद्धा म्हणजे बेबी बेबीची आई आहे. आणि नागपंचमी या सणाला याच्याविषयी भरपूर गैरसमजूत आहेत. हाडाई धरतोय मित्रांनो, धोका वाटला तर फुसफुसतोय. असा मानवी व्यवस्थित आला तर त्याला सुरक्षित पकडून त्याच्या कसा सोडणं गरजेचं आहे. आणि प्रॅक्टिकल त्याच्या पाठीमाग आहे आणि श्रद्धा त्याला सुरक्षितरित्या काढेल अशा आशा करतो. आणि सावकाश बाळा,
सगळं अंगावर येईल गे.
थांब बाळा,
काटला. अगं
सावकाश बाळा, स्टिक लावा ये इकडं मैदानात स्टिक. साई ग आहे. नागपंचमी नागाचा नागच आहे की ताई फन काढलाय त्याच्यावरून लक्षात येतोय.
नागच आहे ना हो?
आणि मग मामा ते खेळगा काढणारा की ठेवणारा?
आता काढून टाक.
आणि मी तुम्हाला सांगितलंय की तो 100% आणि दुसरा साप येणार. अगं भाई तुझी स्टिक त्याला फोल्डिंग कर स्टिकला. आणि श्रद्धाला नवीन स्टिक आहे मित्रांनो, यूज होईना.
ते काठीच काय?
ही वाढव स्टिक. आणि नागपंचमी आहे मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी सापाला रेस्क्यू करणे प्रत्येक रेस्क्यूवरचं स्वप्न राहतंय. आणि असा साप आला तर मन व्यवस्थित कोणीही मारू नका. साप हा अन्न साखळीतला एकदम महत्त्वाचा घटक असल्यामुळं. आणि त्या मामा तुमची चूक आहे, तुम्ही तिथे खेळगा केला, दोनदा साप आला बरोबर.
नाही नाही अहो, काल इथं होता.
नाही, काल गेलं तिकडं.
हे बघा इथं आलता, ह्या इथं
हा,
इथं होतं ह्या
होता.
काल
शिडी.
पण तो विषारी साप आहे, रिडीला चावला असता तर काय धोका झाला.
म्हणून तर तुम्हाला आज बोलवून घेतलं नाही आता.
बोलवून घेतलं काल अर्ध्यातनं मला घालवलं, वंडीत गेल्यावर तो ह्योच होता.
हेच
नाही,
तो वंडीत कुठं माहितीये का, पार तिकडे गेलता वंडीत.
हेच होता, हेच होता.
आम्ही त्याच्या मागे गेलो की मग तुम्हाला गावलाच नसता तो.
हा, गावलाच नसता. आम्ही गेलो अर्ध्यातून.
तिकडं म्हणजे आता इथं कसं माहितीये का, इथं तुम्हाला सापडलं कसं, ते खिळगा असल्यामुळे सापडलं.
हा, हुशार आहेसा तरी तुम्ही. <laughs> चालतंय.
आज मी गेला असतं निघून.
आणि हा निघून गेलो.
आज पण आता ते तिथनं चुलीपासून तिकडे वर गेलं तरी पण ह्यांना म्हणलं नाही, त्यांना बोलवा म्हणलं, आज काय पण करून बोलवायचं आज यांना म्हणलं.
बोलवायचंच काय पण करून. आणि नाग आहे तुम्ही परफेक्ट ओळखलं तर. सड पातळ आहे लय, खाल्ल्या पिल्ल्याला दिसत नाही, त्याला बेडूक उंदीर लय मिळाल्यात असं नाही.
अहो मस्त बेडकच आहे ती, हौद असल्यामुळे बेडकच आहे ती सगळं इथं.
बरं त्या हौदात गेला नाही, हौदात गेला असता तर लय सेफ गावला असता, आहे नाही मामा? आणि मामा रस्ता लय भारी सांगतात.
अहो रस्ता काल
बोधग्या पैसे या बोधगा तिकडलं तुम्ही
अहो ही बघा, ही बोधगाय आमच्या इथं, ही काय ही बोधगाय.
ती बापरा होता, त्याच्यात तुम्ही दोन पकडून नेले तिथनं.
तुम्ही म्हणशील नाही तुम्ही पहिला साप पकडला या तिथं.
होय की, ती बोलत होत ना.
हा, तुम्ही मला त्या गुरुजींचं, शेळके गुरुजींचं घर सांगितलं असतं ना, आम्ही नक्की व्यवस्थित आलो असतो.
हा शेळके ते.
हा हा हा, ते मधला ते
हा, शेळके गुरुजीच्या घरापासून या.
तुम्ही आता ह्या मान्यांचा नेता की धरून बाहेर.
तुम्ही लाल चिऱ्याचं घरच म्हणालाय, सगळी लाल चिऱ्याचीच घर आहे.
नाही पण ह्या मान्यांचं ही नेतच
हो नेलता की तिथं येत नाही आजोबा, तिचं त्या भरणीत बसन असाळला.
मोठी नाही ग भरणी
हाय हाय ते बसतंय सोडा, हाय मापाच्या आहेत ते.
म्हणून तर काल बारकी होती ती मोठी काढली. कालच मी भरणी बिरणी काढून ठेवल्या.
काल सगळी तयारी करून ह्याला भरणीत घालायलाच लागतोय.
ती भरणी
काय म्हणतोय श्रद्धा?
ते तुम्हाला काय करत नाहीये?
तिला विचारा बाबा. सर्दी तुला काय करत नाही तो साप? होय का?
तसं काय नसते हो. तुम्ही म्हणजे माहिती झाल्यानंतर काय हो, म्हणजे आम्हाला काय करते, आम्ही औषध बिक्षध असते असं काय सुद्धा नसते.
माहिती झाल्यावर त्या पण धरते.
ट्रेनिंग असते, ट्रेनिंग.
सगळ्याकडे लेडीजच धरतात कसं. आता ती गच्च बसते, त्याचं झाकण नाही लूज, मस्त गच्च बसते.
सगळीकडे लेडीजच धरत्यात, काय भानगड आहे?
हा.
आता सगळीकडे लेडीजच पुढे आहेत.
लेडीजच जास्त पुढे आहे.
मग धरता तुम्ही पण?
हा नागसाप आहे आणि इथं त्यांनी भरपूर गोटा आहे साईड, इथं घर आहे साईडला गोटा वगैरे शेत वगैरे भरपूर आहे. आणि शेतात पुढं काल पण हा कॉल आलेला की साप आहे असा कोणता, तेव्हा आम्हाला माहित नव्हतं. आम्ही निम्म्यात आलो, नंतर गेला ह्या पुढच्या गवतात गेला म्हणून त्यांचा कॉल आला, त्याच्यामुळे आम्ही काही इथंपर्यंत आलो नाही. तो साप इथं त्याने घरच करून ठेवलेलं, कारण सगळं दगड पोकळ वैरण वगैरे होती ना, त्याची जागाच होती या सापांची. काल गेला असेल आणि तो आज आणि म्हणजे त्यांना दिसला आणि तो त्यांचं लक्ष पण चांगलं होतं, ते तिथंच आहे म्हटल्यानंतर ते थोडंसं आम्ही साहित्य काढलं आणि दगड वगैरे होते. असे दगडाचे खिळगे घरांच्या आसपास वगैरे म्हणजे ठेवू नका, विषारी साप येण्याची जास्त शक्यता असते. आणि हा एवढा मोठा नाग साप यांच्या गोट्यात येऊन बसलेला आणि हा व्यवस्थित रेस्क्यू केला.
आणि याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं, म्हणजे चावल्यानंतर लगेच हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माणसाला काही होत नाही. आणि माणूस मरतोय किंवा भीतीने जास्त मरतोय आणि त्याला वेळेत उपचार न झाल्यामुळे तो मरतोय. वेळेत जर उपचार झाले तर माणसाला काही सुद्धा होत नाही, फक्त भ्यायचं.
अच्छा.
आणि आज नागपंचमी आहे आणि नागपंचमी दिवशीच हा नाग पकडला, त्याच्यामुळं आनंद होतोयच नागपंचमी दिवशी एवढा मोठा नाग पकडल्यामुळं. आणि यांच्या घरात नाग आला ना, मग त्यांना असं हिरवी सापांना मारतात, परंतु नागपंचमी दिवशी जेव्हा कोणता पण साप येतो तेव्हा ना देव मानतात साप, कारण नागपंचमी असतात देवाला असं, त्याच्यामुळे कोणी मारत नाही नागपंचमी दिवशी.
साप दूध पित नसतोय,
हा, आणि महत्वाचं म्हणजे नागपंचमी दिवशी सापांना दूध पाजतात ना, ते कुणी पाजू नका.
ते कोणी पाजू नका, त्याला निमोनिया होतोय आणि मरून जातोय साप.
हा, साप मेन म्हणजे दूध पित नाही, पाणी पितो पण दूध पित नाही. आणि सापांना म्हणजे दूध पिलं तर सापांना निमोनिया होतो, साप मरतात. त्याच्यामुळं नागपंचमी दिवशी पण असं कोणी दूध पाजू नका. आणि त्याच्यामुळे साप वाचवा, निसर्ग वाचवा. आणि सापांना हिरवी पण मारू नका, सणा दिवशी पण मारू नका.
ती मावशी तुम्ही मगाशी काय म्हटलं की आम्ही बोललो की साप येतोय, म्हणजे त्यात आहे का खरं? नाही.
नाही नाही, सापांना कान नसतात, सापांना ऐकू येत नाही. फक्त चालतोय तेव्हा जमिनीचा कंप होतो ना, त्याच्यामुळे साप हे होतात, त्यांना ऐकू वगैरे येत नाही.
हा, कान नाहीत सापाला.
सापांना जास्त दिसत पण नाही, आपल्यासारखं असं क्लिअर दिसत पण नाही, ब्लर ब्लर थोड्यापर्यंतच दिसतंय.
बरोबर,
कळलं मावशी?
हो.
कळलं मग.
आणि डाय बी नाग बी धरत नाही.
चल.
डाय धरतोय म्हणतात ना, डाय वगैरे धरत नाही, त्यांना बुद्धीच नाही.
हा. बर.
आपल्याला कसं हा मानव काका ओळखतात, तुम्ही ओळखता असं ओळखते, असं सापांना ओळखत नाही, त्यांना बुद्धीच नसते.
बर.
आणि त्यांनाच सुद्धा माहित नाही की आम्ही सर्पमित्र आहे, आम्ही याला वाचवतोय. त्याला थोडी माहिती आहे, नाही माहिती असं आहे.
नाहीत नाहीत हो. नाही म्हणजे काय झालं माहितीये का, काल तिथं होता का नाही त्यावेळेला आम्ही बोलल्यामुळं काय झालं,
हा
या इथे बसला.
ते निघून गेला. म्हणजे ही होती, मी होते आणि हे होते आणि तिचे मिस्टर पण होते, तिचे मिस्टर पण होते, तिच्या मिस्टरांनीच फोन केला होता.
ते किरीट आहे ना, हे ठेवलंय ना बाहेर.
तिथंच होता तेव्हा त्या दिवशी तुम्हाला लई लग होत.
आणि काय झालं, मी ह्याला तेल घातलं, त्या
आणि सहजासहजी सापडत होता हो आपल्याला एकदम.
हा हा
कोळप्याला तेल घातलं आणि ती बरणी ठेवायला तिथे गेलो, तर हे तेवढ्या ते त्या
मी काठी संग दाबून धरला होता एक दिवस. असा काठी संग घातलेला.
नाही पण हे नागपंचमी
तेल
पण तुम्ही एक दक्षता घ्यायला लागतं मामा, मी सांगितलेली की ते कचरा काढायला लागतो, अन्यथा दुसरा साप नक्की येणार.
नाही, ते काढायचं झालं.
ते काढा, क्लीन करा, दगड वगैरे नका ठेवू.
एंड कर.
आणि नाव काय तुमचं?
बबन नलवडे, बबन नलवडे.
आगळगाव.
हा.
बबन नलवडे आगळगाव यांनी हा नागपंचमी दिवशी एवढा मोठा साप वाचवला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर कमेंट, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. आणि सर्पमित्र विजय पाटील या चॅनलकडून माझ्याकडून सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.